महिला आणि बालविकास मंत्रालयाने महिला विद्यार्थिनी, संशोधक, सामाजिक कार्यकर्त्या आणि शिक्षकांसाठी विशेष इंटर्नशिप प्रोग्राम सुरू करण्याची घोषणा केली आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून महिला आणि बालकल्याण क्षेत्रातील धोरणे, योजना आणि त्यांची अंमलबजावणी याविषयी प्रत्यक्ष अनुभव घेण्याची संधी मिळणार आहे. या इंटर्नशिप प्रोग्रामची प्रमुख वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे आहे. कालावधी दोन महिन्यांचा प्रोग्राम असेल. वर्षभरात चार टप्पे राहतील. मानधन प्रतिमहा रुपये वीस हजार रुपये आणि प्रवास भत्ता. हॉस्टेल सुविधा, दिल्लीमध्ये राहण्याची सोय, मेस शुल्क स्वतंत्र. प्रशिक्षण आणि संशोधन, मंत्रालयाच्या विविध योजना, धोरण विश्लेषण, संशोधन आणि रिपोर्ट लेखन. प्रमाणपत्र, यशस्वी पूर्णतेनंतर अधिकृत प्रमाणपत्र देण्यात येईल. नेटवर्किंगची संधी, मंत्रालयाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत थेट संवाद साधण्याची संधी मिळेल. इंटर्नशिप आणि अर्जाची मुदत, मे जून महिन्याकरता अर्ज सादर करण्याची तारीख आहे एक ते दहा मार्च. ऑगस्ट सप्टेंबर महिन्याकरता अर्ज सादर करण्याची तारीख आहे एक ते दहा जून. नोव्हेंबर डिसेंबर महिन्यासाठी अर्ज सादर करण्याची तारीख आहे एक ते दहा सप्टेंबर. फेब्रुवारी मार्च महिन्यासाठी अर्ज सादर करण्याची तारीख आहे एक ते दहा डिसेंबर. पात्रता निकष, वय एकवीस ते चाळीस वर्षे. शैक्षणिक पात्रता कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठ किंवा संस्थेशी संलग्न असणे आवश्यक. केंद्रबिंदू, नॉन टियर वन शहरामधील प्र उमेदवारांना प्राधान्य. टियर वन शहरे अहमदाबाद, बेंगळूर, चेन्नई, दिल्ली, हैदराबाद, कोलकाता, मुंबई, पुणे येथील उमेदवार पात्र नाहीत. इंटर्नशिप का निवडावी? सरकारी धोरण आणि योजनांचा प्रत्यक्ष अनुभव मिळेल. संशोधन आणि धोरण विश्लेषणाचा सराव होईल. मंत्रालयातील अधिकाऱ्यांशी थेट संवादाची संधी मिळेल. महिला आणि बालविकास क्षेत्रात योगदान देण्याची संधी मिळेल. अर्ज करण्यासाठी सर्व इच्छुक उमेदवारांनी मंत्रालयाच्या अधिकृत पोर्टलवर ऑनलाईन अर्ज सादर करावा. अर्ज प्रक्रिया सुरू आहे. महिला आणि बालविकास क्षेत्रात काहीतरी मोठे करण्याची इच्छा असेल तर ही संधी दवडू नका. Bol Bindhastवर अशाच अपडेट्स मिळवत रहा.